गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ठीक आहे, किती खाल्ला आतापर्यंत तुम्ही? टेस्ट करा बोल.
ते सर्व सर्व हा का सर्व टोटल.
हा? करा सांग. गाईज, बघू शकता तुम्ही रस्ता किती भारी आहे इकडं. नुसतं घाटच आहे, पुरा घाटन घाट. काय हाल झाले इकडे, बेकार थंडी आहे, वाट लागले पूर्ण. नाना, इकडं बघ, बुवा इथंच घोड्यावर बसले, पोर बघून ठेव बाबा घोड्या.
घरी आपण थोडा पण चालू शकत नाही का असा? अरे भाऊ.
भोले बाबाची कृपा. तर मग काही आपला कालचा दिवस मस्त पार पडलेला आहे. आज चाललोय शिवखोरीला. आता निघलोय मस्त. रोज रोज लेट होत आहे, रोज रोज शिव्या खायला लागतात. काय करणार आता, उठतात टायमावरती. चला तर भेटू पुढे. आता आपण निघलेलो आहे मस्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, एकवीरा माते की, एलकोट एलकोट. आता आपली पब्लिक पण मस्त बसलेलं आहे इकडे मागे. आपण निघलेलो आहे, पण आपल्याला जायचं आहे शिवखोरीला. आपला प्रवास आहे तीन ते चार तासाचा प्रवास आहे. बघूया पुढे काय होतंय मजा. ना महेश पण आपल्या इकडे बाजूलाच बसले. महेश माझा मित्र, खास मित्र, एकदम जिवलग, एकदम शांत झालेला आहे तो आता. त्याला बघू.
मास्तर त्याच्यावर रागवले.
नाही रागवला नाही, पण तो शांत झाला.
पण त्यांनी रूमचा टाला घालवला. मास्तर मास्तर त्याच्यावर रागवले.
त्याला शांत आले, त्याला लॉलीपॉप पाहिजे होता, दिलाच नाही मास्तर त्याला. आता पुढे मी लॉलीपॉप घेऊन देईल, कारण की माझा जिवलग मित्र आहे ना, म्हणून त्याच्यामुळे. निघलोय मस्त. रस्ता पण एवढा पॉवरफुल आहे ना, पूर्ण घाट रस्ता आहे. काय करणार, इथे मस्त हॉटेल भेटलेलं आहे, तिथं आपण थांबलेलो आहे चहा नाश्ता करण्यासाठी. इकडे मास्तर मस्त नाश्ता करतात. इकडे पोरं घेतले मस्त शॉपिंग करायला. शॉपिंग करता करता ना या निक्याने ना अर्धा किलो तरी खाला असेल इथं. निक्याने निक्या किती खाल्ला आतापर्यंत तुम्ही? टेस्ट करा बोल.
ते सर्व सर्व हा का सर्व टोटल टोटल टेस्ट निकेनी आणि मामा गाडीत आमचे मामा बसलेत, त्यांनी पण पूर्ण हा प्रॉपर अर्धा किलो.
हा करा सांग. हा प्रॉपर अर्धा किलो खाल्ला ना याने? अर्धा किलो बघा काय, अर्धा किलो खाल्ले.
गाई, आमच्या मामाने सर्व टेस्ट.
आणि इकडं बाबा ना देव्या शेट, देव्या शेटने किती दिले बाबा? दोन हजारची डायरेक्ट ब्लूबेरी वाईने. बघा इकडं जोड आहे. चला मग आता भेटू पुढे. गाईज, बघू शकता.
मध्ये आलोय. आता आपल्याला जायचं आहे इथून गाडीमध्ये पाच ते मीटर आहे इथून. तर चला आपण चाललोय आता. सकाळपासून निघलो होतो तेव्हा काही वाटला नाही, आता इथं जवळ आल्या तर अजून वरती चढायचं आहे शिवखोरीला. बाबा कसा व्हायचा इथं बा, ही थंडी बा, हे बा काय हाल झाले इकडे, बेकार थंडी आहे. वाट लागले, पूर्ण वाट लागले. अजून आता थोडी चढाई आहे, जास्ती नाही,
बुवानी काय आणले बुवानी?
चार तीन चार किलोमीटर काहीतरी चढाई आहे. पण इथं खाली जाव एवढी बेकारी झाली का, पूर्ण गारवटले काम. तर बघू पुढं काय होतंय ते सांगतोय तुम्हाला, दाखवतोय, बघत राहा तुम्ही. नाना इकडं बघ, बुवा इथंच घोड्यावर बसले, पोर बघून ठेव. बाबा घोड्याची सवारी घेतली पोऱ्यानी. चला लग्नाला तयार झाले आता. दुसरा गाडी पण आलेला आहे. वहिनी बघा इकडं नवरा बाबा घोड्यावर बसले, घोड्यावर बसून झाले तरी परत घोड्यावर. हा नैतिकचे पप्पा ऐकत नाही. बाबा बाबा कालपेक्षा लय बेकार चढाई आहे. काल तरी सुकान चढलेलो, आज तर आज दुकान काम चालू आहे.
दुकान काम चालू आहे पुरं.
पूर्ण थकल्यात पोरं, दम लागले. इकडं जयू गेला कोमात. जयू काय वाटतं?
काही नाही, जरा पाच मिनिटं फक्त आता. बम बम बोले.
कसला बम बम बोलले. हा, काल एवढा
जय बोले देवेदांना मानला देवेदाना. भाऊ is king.
Devidas Pawar king आहे. एवढा जाडा असून गेले टॉपचा किंग इकडं.
टॉपचा किंग. आम्ही जवान पोरं आठवार पोरं मागे राहिले. टॉपचा किंग एस के आल की जे क्यू गोलीगत.
गुलीगत. तर आपला मस्त फायनल दर्शन पण झालेलं आहे. मोबाईल अलाउड नसल्यामुळे काय आपल्याला जमलं नाही, कारण की ना दर्शन असं गुफ्यामध्ये झालंय. आता हे बघा दोघांमध्ये फरक बघा, दोघ्यासारखा ना माझ्यात फरक बघा काय आहे. किती जाडा आहे ना मी किती, माझ्यासारखा गुफा होता पण एवढा
तरी गुफेत शिरलो आपण.
भोले बाबा की जय. एवढा जाडा माणूस घुसलेला आहे गुफा तर माझ्यासारखा, एवढीच गॅप होती माझ्यासारखी.
मी पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आलो जाम भारी.
नाही गेला शॉर्टकट गेला.
यो शॉर्टकट गेला, याला गुफ्यातून जायचा होता पण यो गुफ्यातून यो शॉर्टकट गेला. बघा कसं पहिल्यांदा आला तरी पण काय, आम्ही पहिल्यांदा आलो पण जाम भारी वाटला. शिवखोरी एवढा भारी वाटतंय ना, मस्त. तुम्ही बी याल बघून. तर आता आपण दर्शन वगैरे होऊन मस्त आता आपण आलोय लंगरवरती. लंगर इकडे आहे बघा, इकडं मस्त पोरं आपली खातात लंगरमध्ये.
भंडारा आहे मस्त भाऊ.
इकडं मस्त बोकड पण भेटलंय. शेखर भाई कसं काय?
हा मस्त मजेत, मस्त ट्रिप.
जेव मजेत आहे. काय काय आहे लंगरमध्ये, काय काय आहे?
लंगर मध्ये मी घेतलं छोले ना राईस, शिरा संपला. फक्त त्या महेश पवारला काय कमी पडला त्याला सांग जरा ऑर्डर.
चला तर मग आपण आता इकडे बघूया काय काय आहे ते. महेश पवार लंगर खायला आलेत.
हा लंगर आहे.
काय आहे लंगर मध्ये, काय काय आहे?
फँकी होते, फँकी झाल्यावर आम्ही खाणार. परोडा झाला खालेल्या देवीदासने, छोले परोठे. फँकी झाल्यावर फँकी खाणार आम्ही.
चला तर मग बघू आपण काय आहे पुढे इकडे.
आता दोन फोटो मध्ये येऊन गेली.
देवीदास पवार भेटलेले आहे तिकडे आणि शाडवरचे आपले भाऊ. तर देवीदास पवार, तुमचं दर्शन कसं झालं?
आपण ही चौथी बार आहे, पण आपण चालत जातो आणि चालत उतरतोय, घोड्या जात नाही. पण घरी आपण थोडा पण चालू शकत नाही का असा? अरे बाबू, वैष्णवीला पण एवढं चढलो उतरलो पण काय वाटलं नाही.
भोले बाबाची कृपा.
पण भाऊनी चाळीस पायऱ्याच्या ऐवजी आठशे पायऱ्या उतरायला लावल्या, तिथे कोमात गेलो साप. भाऊ बोलले चाळीस पायऱ्या, तर तिथे आठशे पायऱ्या, शॉर्टकट रस्ता मागान पडला,
तरी पण शिवकोडी चढलास ना?
तरी शिवकोडी चढलो.
पावर आहे भाऊच्यात पावर.
जय माताजी, जय भोलेनाथ.
जय जय माताजी, जय भोले. मग आपलं आता शिवकोडीचं दर्शन पण झालेलं आहे मस्त. आता आपण निघलो अमृतसरला जायला. सगळी पोरं बसलेत मागे, आम्ही दोघं इकडे बसलो. आम्हाला मागे जमतच नाही, पुरं कोंडल्यासारखं होतं, म्हणून आपण पुढं बसलोय मस्त. इकडे ड्रायव्हर इकडे पाजी आपले बसलेत मस्त, गाडी चालवतात. आता आपण चाललोय अमृतसर. आता निघलोय, एक वाजलंय आपल्याला. बघूया किती वाजतात रात्री, किती टाइम होतोय पोचायला. चला तर मग भेटू पुढे. बघू शकता रस्ते कसे आहेत इकडे न, सगळी पोरं करतात फिरायला चला फिरायला चला, पण इकडे असं फिरायला आलो काही असं रस्ता बघितल्यावर तर बापरे, असं वाटतं जीव हातात घेऊन राहायला लागतं. हे बघा कसे पूर्ण दरी आहे, हे अशा रस्त्यातून यायला लागतं. घरून निघताना मस्त औषध निघतात सगळी, पण इकडं आले का सगळे हाऊस पूर्ण होते रस्ते बघूनच. काहीच बघू शकता अजून पाच पण नाही वाजले इथे, केवढा धुका पडला इकडे. आता आमच्या जा- जागेवरती दोन मेंबर वाढलेले आहेत इकडे. आम्ही असं मस्त बसलेलो आहे, थंडी अशी वाजतोय. पण इथे आता आलोय जयेश, जयेश आले मजा घ्यायला थंडीची. इकडे काली बावली बघा कुठं बसते.
लसूण चिवडा, लसूण चिवडा.
हे बघा धुका केवढा पडला इकडे, पाच पण नाही वाजले अजून तर. एवढी थंडी चालू झाली आता, वाट लागली पूर्ण. काय करणार काही, सकाळपासून बसलोय गाडीत, आता आलो इथं बर्गर खायला. गाडी पण आपली खराब झाली, सगळं ज्यादा तो खायला गेले. आपल्याला व्हेज खायचा आहे, त्याच्यामुळे उपवास असल्यामुळे आपण आलो इकडे व्हेज व्हेजिटेरियन घेऊन आले बुवाला. इकडे घेतले आपण बर्गर मध्ये, पवन शेडवी आहे ना. आपली गाडी आहे तिकडे बाहेर झाले खराब थोडी, त्याच्यामुळे आता आपल्याला बस येते दुसरी, त्याच्यामुळे आपण वेट करतोय. तर आलोय थोडा खायला, मग आपल्याला रात्री टाइम होणार काही असलं आता खाऊन घेतो.
पाला पकला.
चला तर फायनली आपली गाडी आलेली आहे इकडं. आपली ही गाडी होती जुनीवाली, ती खराब झाली थोडी. आता आपल्याला पुढं अमृतसरला जाण्यासाठी दुसरी गाडी आलेली आहे इकडं. थोडी शिफ्टिंग चालू आहे इकडं, पोरं करतात बॅग वरती शिफ्टिंग. माया यो बघा, आजपर्यंत कधी काही काम केला नाही यांनी ना. यो आता बॅगी या करायला चढले इथं. यो बा, ए माया इकडं बघ रे, ए महेश, यो बघा कधी कधी काम करणार नाही मुलगा. फायनली आता गाडी पण चेंज झालेली आहे. आपण आता चाललोय अमृतसरला. काय करणार आता, आपल्याला भरपूर टाइम होणार आहे रात्री पोहोचायला अमृतसरला. काय टेन्शन नाही आपल्याला. उद्या काय सरळ वाघा बॉर्डरला जायचं आहे संध्याकाळी. वाजता किती पण वाजता पोहोचलो तरी काय वा- फिकीर नाही आपल्याला. आपण जाऊन फक्त झोपायचं आहे. आपली पोरं इकडे बसलेत मस्त. कुणाल भाई बघा कुठं बसले. एक एक मेंबर वाढवले आपण आता इकडे, लीलाधरला पण वाढवलंय. चला तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय माताजी. बाबा फायनली रूमवरती पोहोचलेलो आहे आपण अमृतसरला. रात्रीचे वाजले दोन. एवढा टाइम झाला आपल्याला. गाडी आपली खराब झालेली थोडी, त्याच्यामुळे आपल्याला थोडा टाइम झाला. काय आता सांगणार. चला तर मग आपण ब्लॉग पण इथंच एंड करतोय. गाडीमध्ये झोपलेलो मी, आता परत इथं झोपणार. उद्या काय आपल्याला उठायचं तर नाही लवकर. चला तर मग बाय बाय.